नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. उठा उठा दिवाळी आली, प्रदूषणाला आळा घालण्याची वेळ झाली. उटणे लावून अभ्यंग स्नान करून फराळाचा आस्वाद घेऊयात. नातेवाईकांसोबत फिरायला जाऊन खूप खूप मजा करूयात. प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूयात. प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूयात. सर्वांना आरोग्यदायी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. धन्यवाद.
आई बाबा आपली दिवाळी, फटाके मुक्त दिवाळी. Happy Diwali, happy Diwali.
आमची दिवाळी फटाके मुक्त दिवाळी.
तीनदा.
आमची दिवाळी फटाके मुक्त दिवाळी. आमची दिवाळी फटाके मुक्त दिवाळी.
रांगोळी काढू, साजरी करू, प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करू. हॅपी.
पर्यावरणपूरक उपक्रमाला तुमची मिळाली साथ. फटाकेमुक्त दिवाळी साजरी करण्यासाठी सर्वांनी होऊया एकसाथ.
दिवाळी म्हणजे फराळ, दिवे, फटाक्यांचा सण, पण याचमुळे होते ना वायू प्रदूषण. ही दिवाळी साजरी करू फटाके मुक्त, गोड फराळांनी गोड शुभेच्छा फक्त. धन्यवाद.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
दिवाळी म्हणजे कंदील, पणती, फटाके ही नाही आपली संस्कृती.
नको असेल वर्षभर पावसाळा तर प्रदूषण टाळा. यावर्षीची दिवाळी फटाकेमुक्त दिवाळी. एक पाऊल निसर्ग वाचवण्या वाचवण्याकडे. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपली दिवाळी प्रदूषणमुक्त दिवाळी, फटाकेमुक्त दिवाळी. हॅपी दिवाळी.
हे ध्वनी प्रदूषण असू दे किंवा वायू प्रदूषण असू दे, आजकाल जागतिक समस्या ही प्रदूषणाची लाभलेली आहे. आजची दिवाळी ही आपण फटाकेमुक्त दिवाळी साजरी करून आपला पृथ्वी ही काय करूया, प्रदूषणमुक्त ठेवूया. धन्यवाद.
चला तर मग यावर्षी आपण फटाकेमुक्त दिवाळी साजरी करणार आहोत, मजेत आणि एकदम आनंदात. आहे ना सगळे माझ्यासोबत? ओके.
नमस्कार, मी शिवाज्ञा. आम्ही मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. फटाकेमुक्त दिवाळी म्हणजेच फटाके न फोडता दिवाळी साजरी करणे. फटाक्यांमुळे लहान माणसांना, वयस्कर व्यक्तींना त्रास होतो व ध्वनी प्रदूषण आणि वायू प्र प्रदूषण होते. त्यामुळे आपण फटाके न फोडता आईला फराळ मदत करायची, पणत्या लावायच्या पणत्या लावायच्या. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अस्मिता. आमच्या शाळेत फटाकेमुक्त दिवाळी फटाकेमुक्त दिवाळी हा सण साजरा दरवेळेस होतो. ह्यावेळेस पण फटाकेमुक्त न फटाके न फोडता दिवाळी साजरी करायची म्हणून मामांच्या गावात जायचे, रांगोळ्या काढायच्या आणि घरी बसून चिवडा चिवडा चकली खायची. धन्यवाद. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव कार्तिक मी आज तुम्हाला आज
आज आपण दिवाळी साजरी करणार आहे. आज आपण दिवाळी साजरी करणार आहे ते ते पण ती दिवाळी आपण फटाकेमुक्त करणार आहे. आपण दारासमोर रांगोळी काढावी, पणत्या लावाव्यात, फराळ करावा, अशी अशी दिव दिवाळी करावी की त्याने आनंद वाढेल, प्रदूषण नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रणित. फटाके मुक्त दिवाळी म्हणजे दिवाळी साजरी करायची पण फटाके फोडायचे नाही, कारण की बाहेरचे प्रदूषण वाढते, लहान मुलांना सुद्धा त्रास होतो व प्राण्यांना, पक्ष्यांना सुद्धा त्रास होतो. म्हणून तर चला यावर्षी आपण फटाकेमुक्त दिवाळी साजरी करू. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वप्नाली. आज आमच्या शाळेत फटाकेमुक्त दिवाळी साजरी करत आहे. फटाकेमुक्त दिवाळी म्हणजे दिवाळी साजरी करायची पण फटाके फोडायचे नाही. यामुळे फटाके फोडल्यामुळे बाहेरचे हवा प्रदूषण वाढते. त्या फट त्यामुळे प्राण्यांना, पक्ष्यांना व माणसांना त्रास होऊ शकतो. हॅपी दिवाळी.
माझे नाव सानवी शिवाजी मजरे. आपण फटाकेमुक्त दिवाळी हा सण दररोज आपल्या शाळेत साजरा करतो. हा आपण दिवाळी साजरी करायला पाहिजे, फक्त फटाके न फोडता, कारण की फटाक्यांमुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण, लहान मुले व वयस्कर माणसे यांना त्रास होतो. म्हणून आपण ध्वनी प्रदूषण नाही करायला पाहिजे. धन्यवाद. हॅपी दिवाळी.
सर्वांना फटाकेमुक्त दिवाळीच्या शुभेच्छा. फटाके मी तुम्हाला आज फटाके मुक्त दिवाळी याच्या थोडक्यात माहिती सांगणार आहे. फटाके फोडले की ध्वनी ध्वनी प्रदूषण होऊ शकतं व आपले हात पाय भाजू शकतो व दुसऱ्यांना त्रास सुद्धा पोचू शकतो. ते चिंगारे आपल्या डोळ्यात गेले तर आपण कायमचे आंधळे होऊ शकतो. याची काळजी आपण घ्यावी, दुसऱ्यांना त्रास पोचू देऊ नये. त्रास पोचू देऊ नये.
मुक्त दिवाळी हा सण का साजरा करावा? कारण वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण होत नाही आणि आपल्या आजूबाजूलाच राहतो. म्हणून आपण आजची दिवाळी फटाकेमुक्त दिवाळी हा सण साजरा करावा. हॅपी दिवाळी.
नंतर आपला हात भाजू शकतो, डोळेही जाऊ शकतात. जर आपले डोळे गेले तर आपण बघू शकत नाही, आपला हात गेले तर आपण शाळेत कसं काय अभ्यास करणार? जर आपण जर फटाके वाजवले तर पशुपक्ष्यांनाही त्रास होतो, सगळीकडे धुमाळा होतो, आपला देश देश मागे पडतो, परिसर घाण होतो. म्हणून आपण फटाकेमुक्त दिवाळी साजरी करू. धन्यवाद.